स्वामींची भव्य मूर्ती आहे. विठ्ठल जय हरी, हा बोला विठ्ठल. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ असं सगळं आहे. फायनली पंढरपूरला पोहोचलो आहोत आणि तुम्ही टीका वगैरे तो केस बीस झाली कोणाला तर कामा येईल, तुम्ही बिंदास घ्या त्याला. म्हणजे निकेतला घ्यायचा, छकडेवाला घेताय बैलांच्या.
तो छकडेवालाच आहे ना ऍक्च्युली.
जर उलट्या बिलट्या मिनी जर केल्या याच्या अंगावर निकेतच्या.
मारण्यात येतील.
बघू शकता दोघं दोघं तर लाईव्ह आहे. आयुष्यातला काय एवढा भारी दर्शन पहिल्यांदा, लाईव्ह दर्शन सुद्धा मी दाखवतो, लाईव्ह दर्शन सुद्धा घेऊ शकतो.
एवढं भारी दर्शन पहिली बार भेटलं.
कशा आम्ही तो साईबाबांची मूर्ती दाखवली, तसं तिकडे I love Saibaba बाबा, इकडे फोटो काढायचा क्रेजच वेगळा आहे. आणि इथून तुम्हाला माझं किती पार्किंगचं, माझ्या पार्किंगचं किती?
3-4 हजार रुपये.
3-4 हजार चाला म्हणजे महाग आहे ही गाडी. फायनली आमची ऑर्डर आलेली आहे. Thank you so much. आणि सुंदर असं वातावरण आणि खूप मजा येते प्रवासात. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही तर कालचा ब्लॉग बघितलाच असेल, नसेल बघितलं जाऊन बघा. आपल्या स्वामी समर्थ अक्कलकोटला आम्ही आहोत. कालचा ब्लॉग पूर्ण पडलाच आहे आणि आता पण आम्ही अक्कलकोटलाच आहे. म्हणजे हे बघा भक्ती निवास. आता आम्ही पुन्हा एकदा आमचा दर्शन झालेला आहे तिघांचा. आता यो आमचा नवीन मेंबर आलेला ॲड झालेला आहे, जो की आमच्यात होता म्हणून आम्ही एक सीट खाली राहिला आहे. जो बोलला आता एंड टाईमवर बोलला की सकाळी मी येईल, त्याच्यामुळे मग तो आता आलेला आहे. सो त्याच्यामुळे आम्ही दर्शनाला परत चाललेलो आहोत, म्हणजे तो चाललेला आहे. सो त्याच्यासोबत आम्ही चाललो आहोत. आता पटापट आपण निघूया आणि भेटूया आता मंदिराकडे, म्हणजे मठात. मंडळी, आता आम्ही आलो आहोत पहिले चहा प्यायला. तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तुला कॉफी लागतं काय?
नाही, मनीषला कॉफी लागते, मला चाय लागते.
तो या स्टँडर्ड आहे तो.
स्टँडर्ड आहे.
<laughs> असं काय नाही मंडळी, त्यांनी चहा सोडलाय म्हणून त्यांनी कॉफी घेतले.
घे चल, चाय घे, चाय घे.
आता भेटूया आपण चाय पिऊनच. चला मंडळी, काल जेव्हा एवढी गर्दी वाटली नव्हती, आता आम्ही आलो तेव्हा बघा कशी गर्दी गर्दी आहे. हा, आता संडे, तसं काल पण सॅटर्डे होता, पण काल जरा कमी गर्दी होती.
सॅटर्डे होता पण आज संडे आहे ना.
आज बघा मंडळी अशी काहीशी गर्दी आहे. आणि मार्केट तुम्हाला काल मी दाखवायचं राहून गेलो, तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये मार्केट बघू शकता इकडचा. असा काहीसा मार्केट आहे, म्हणजे एवढी पण गर्दी नाही, बट ठीक आहे पहिल्यापेक्षा. सो असा सगळा मार्केट आहे मंडळी इकडचा, मार्केटही बघू शकता, असा काहीसा आहे. सो आता भेटूया पुढे. I hope तुम्ही मार्केट बघितलं असेल बऱ्यापैकी. पण तुम्ही रात्री पण तुम्ही बघितलं मंडळी, आताही बघून घ्या. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ असं सगळं आहे. दर्शन घेऊन
एकदम मस्त.
एकदम मस्त. आणि थांबून दर्शन घेतलं.
आणि आणि तुम्ही काल संध्याकाळी पण एकदम भारी दर्शन झाला, आज तर त्याच्यापेक्षा पण भारी दर्शन झाला. आता तिथं बट ऑब्विसली ब्लॉग तिथे शूट करता येत नाही, कॅमेरा बंद. पण कालचं दर्शन तर खूपच भारी झालं, त्याच्यापेक्षा आता अजून भारी झाला. सो असं झालं दर्शन झालं आणि आता यांचं चालू आहे थोडंसं शॉपिंग. स्वतः भेटूया पुढे, चला. सो मंडळी, असा सगळा परिसर आहे आजूबाजूला, ते तुम्ही बघू शकता.
हॅलो.
स्वामींची भव्य मूर्ती आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची पण सुंदर मंडळी हे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर वाटतंय हो. हे सुद्धा तसंच स्वामींचं आहेच इकडे आपल्या. हा असा सगळा परिसर आहे मंडळी, तुम्ही तोही एक्सप्लोअर करू शकता. स्वतः भेटूया आपण थोड्या वेळात, चला. सो मंडळी, आता आम्ही अक्कलकोटवरून निघलेलो आहोत
पुढचं राईट आहे, पुढचं राईट आहे.
हुशार आहे. किती किलोमीटर होता?
आणि आपल्या सोबत एक नवीन मेंबर आपल्या गाडीत, नवीन मेंबर
नवीन मेंबर वाढलेला आहे.
वाढलेला.
म्हणजे ऍक्च्युली होता तो कॅन्सल झाला रात्री 12 वाजता कॅन्सल झाला.
कॅन्सल.
तुम्हाला काल सांगता सांगता राहून गेलं, रात्री 12 वाजता कॅन्सल बोलतो नाही येणार, मग आमचा प्लॅन कॅन्सल झाला. मग 1 वाजता अजून एक मेंबर आला, धनंजय जय देशेकर, तो 1 वाजता ऍड झाला. परत 2 वाजता तो कॅन्सल झाला. मग प्लॅन पूर्ण आम्ही 2 वाजता तिघं जायचं ठरला, नंतर साहिल कॅन्सल झाला.
पूर्ण कॅन्सल झालं.
मग 3 वाजता पूर्ण प्लॅन कॅन्सल झाला. 3:30ला परत साहिलचा फोन आला आणि मग 4 वाजता आम्ही निघलो. असा आमचा प्लॅन ठरला.
इथून राईट कर.
आणि आता चौघ जे आम्ही प्लॅन केलं होतं ते चौघ जण आम्ही बसलेलो आहोत आणि आता आम्ही सोलापूरला आहोत.
हा, पुढं राईट ना, राईट.
आता आम्ही इथून चाललो पंढरपूरला, श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला.
आता चाललं पंढरपूरला.
सो आता बघूया रस्त्यात काय काय होतं, तुम्हाला दाखवेलच. आता पटापट निघलोय आम्ही. आता वाजलेत 11 वाजायला आले, 10:30 वाजता आम्ही समथिंग निघलो. 20-25 मिनिटांनी आता आम्ही सोलापूरला पोहोचलो आहोत. सो आता भेटूया आपण डायरेक्ट विठ्ठलाच्या नगरीत. आता आम्ही मध्ये हायवेला, इकडे हायवे इथे मध्येच आम्ही थांबलेलो हॉटेल सुनीलला आणि खूप मोठा हॉटेल दिसतं इकडे तिकडे, बराच फेरपसार आहे त्याचा. सो अशा हॉटेलला आम्ही आलेलो आहोत. आता आपली मंडळी कुठे गेली काय माहिती नाही मला. हे काय रे, कुठे बसता? आपली मंडळी इकडे बसलेली आहे. घ्या चला पटापट. साहिल कुठे गेला? मी साऊथ इंडियन, आपण साऊथ इंडियन लवर आहे मंडळी. भेटूया आता आपण ब्रेकफास्ट करताना. कसा आहे?
नाही, काय बोलतो?
<laughs>
अरे तो कुतुब मिनारवाला सांगतो तो.
पुरा मॅक आहे बोलतो.
अरे कसं आहे?
तुम्ही काय आणलं? क्लब सँडविच
नाही, एक सँडविच खपलंय.
खपला?
सँडविच कपला.
सँडविच आहेच नाही सकाळी.
त्याला एवढा भारी हॉटेल तुमच्या बरोबर बिसलेला ठेवता तुमच्या कंपनीचा ना, तुमचा सँडविच कसा खपला बरोबर लगेच?
सँडविच मी खपले ना. अजून काय सांगलेलं तुम्ही? काय सांगलेलं? मेंदू वडा सांगलेलं दोन, तो बी खपले बोलतो.
मग आता का मसाला डोसा.
एकच मेंदू वडा भेटला.
मंडळी भेटूया आता आपण नाश्ता करू. चलो
तुम्ही पण या नाश्ता करायला.
या या या. मंडळी, बराचसा प्रवास आम्ही आता केलेला आहे. नाश्ता वगैरे सर्व झाल्यानंतर आता आम्हाला फायनली, चल पुढे चल जरा, बोर्ड दिसतोय पंढरपूर 39 किलोमीटर आहे. सो आता बघूया, पटापट जातो. आता फायनली आम्ही पंढरपूरमध्ये जवळजवळ पोहोचलो आहोत, कारण आम्हाला चंद्रभागेचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. तुम्ही दर्शन करू शकता चंद्रभागेचं. असं सगळं आहे इकडे.
चालत.
तो काय म्हणतो?
तर मंडळी बघा, तुम्ही बघू शकता चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हा बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. सो मंडळी, आम्ही आता फायनली पंढरपूरला पोहोचलो आहोत आणि तुम्ही टीका वगैरे बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल. आणि हे बघा, आता आम्ही जशी एंट्री केली आतमध्ये आणि इकडे तुम्हाला मार्केट चालू झालं आहे आणि आपलं तिघं चाललेले आहेत पुढे. आणि आता दर्शन बघू. आता मला तर गर्दी तर खूप वाटते आता इकडे. आता दर्शन होतंय, कसं होतंय, किती वेळात होतंय ते तुम्हाला सांगतोच.
परिस्थिती काय आहे?
बघूया आता पुढे कसं काय ते, भेटूया आता डायरेक्ट पुढे. चलो. मला नवीन फॅमिली मित्र म्हणजे मित्र भेटलेला आहे पुण्याचा, त्याचा आज बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ऍडव्होकेट आहे तो. केस बीस झाली कोणाला तर कामा येईल, तुम्ही बिंदास घ्या त्याला. चला भेटूया लवकरच. चला काका, येतो, आई येतो. सो मंडळी, कडक दर्शन झाला. काय रे भाऊ, दर्शन घेऊन कसा वाटला?
मस्त वाटलं.
काय रे मंडळी, दर्शन घेऊन कसा वाटला?
एकदम भारी, एकदम मस्त. मन प्रसन्न झालं, शांती भेटली का.
आणि त्यांची थोडा वेळ लागला कारण रविवार होती, गर्दी होता, पण दर्शन खूप मस्त झाला. आता तुम्हाला कॅमेरा दाखवता येत नाही म्हणून एक नंबर दर्शन. तरी मी थोडीशी लांबून क्लिप काढली होती माऊलींची, काय माहिती कशी काय आले का नाही ती, ती तुम्ही बघितलीच असाल. मस्त दर्शन झाला. आता यांची शॉपिंग चालू आहे प्रसादाची.
प्रसाद.
तसा एवढा प्रसाद आम्ही घेतलेलाच आहे चौघांनी, तरी अजून त्यांना प्रसाद घ्यायचा आहे. सो आता मस्त दर्शन वगैरे झालं आणि वाईब्स मंडळी, पंढरीच्या वाईब्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे पंढरपूरच्या वाईब्स कशा असतात. आणि आता तिकडा मला देणार त्रास because तो आता भेटूया आपण पुढे.
काही वेळ नाही.
काय सांगता मनीष?
शर्यतीनं घे सांगतोय.
मनीष निकेतला घेताय, छकडेवाला घेताय बैलांच्या
तो छकडेवालाच आहे ना ऍक्च्युली.
लाईव्ह बैलावर झाले तो आज छकडेवाला. आणि मंडळी, आम्ही मूर्ती सुद्धा खरेदी केली आहेत. सुंदर सुंदर मूर्ती आहेत विठ्ठल रुक्माईचा.
मग ही साईज घे ना,
कुठली नको ती आपल्याला देवाऱ्यात ठेवायचे.
ही पण बेस्ट आहे. हा मग ठीक आहे.
आणि मंडळी, छकडेवाला छकडे घेतं का?
छकडेवाला नाही.
चकडे साहिल घेणार आहे.
1:30 वाजले, घरी जायचं, वांद होतील, चला.
चला घरी जायचंय.
आता मंडळी, आता आम्ही पंढरपूरवरून निघलो आणि आता वाजले दुपारचे 2. सो आता आम्ही घरी जायचा प्लॅन होता आणि अचानक आमच्या चौघांची इच्छा झाली की शिर्डीला जायचं. आणि आम्ही टाइम मॅच करून बघितला तर टाइम पण मॅच होतोय आणि म्हणजे 12-1 पर्यंत घरी पोहोचणार होतो. असे पण 12-1ला पोहोचतोय. तर सर्वांची इच्छा झाली आमच्या शिर्डीला जायचा. तर सर्वांचे चेहरा पुरा हॅपी झालेला आहेत. म्हणजे आता कंटाळले होते का आता घरी जायचं, मग आता नॉर्मल असं होतं. पण आता जसं शिर्डीला जायची इच्छा झाली तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर नूर आला. आणि बोला बाबा का बुलावा आहे, बोला साई बाबा की.
बाबा का बुलावा आया है.
मंडळी, असा साईबाबांचा जय जयकार करून आम्ही निघलेलो आहोत. आता टेन्शन मला एकच गोष्टीचं आहे की यांनी आम्हाला दोघांना जबरदस्ती मागे बसवलं.
मागे बसवले.
जबरदस्ती आम्ही बसलो ना, आम्हाला जबरदस्ती because of ते सांगतात
तर आता गाडी चालवता वेळी काही प्रॉब्लेम झाला तर मागून असे फटके मारण्यात येतील.
आम्ही जर उलट्या बिलट्या मिनी जर केल्या याच्या अंगावर निकेतच्या वोमिटिंग निकेतच्या अंगावरच करील.
ती तुझी चुकी उलटी. अरे तू एवढी ड्रायव्हिंग करतो, तुला उलटी नाही व्हायला पाहिजे.
अरे मग पुढं इथे बसव, एक तर इथे बसव, मला चालेल.
हा अरे मग गाडी मागे
तुम्ही इकडे याला पण जमन आहे मंडळी, मला असं याला पण जमन आहे.
बस जमन.
काही झाला ना वॉमिटिंग, मी म्हणजे बिंदास.
नो फटका मारे ना गाडी चालत काही.
नाही नाही, मारायचा नाही, बिंदास वॉमिटिंग यांच्या अंगावर टेन्शन नाही घ्यायचा.
नको रे, नको नको.
सो मंडळी, आता भेटूया आपण पुढे. बघू जेवायचा एखादा ब्रेक घेऊ आपण. हे जेवायला लेट नाही ना, ब्रेकफास्ट हेवी.
नाही, आता 2 तर वाजले, 3
नाही नाही, आता
नाही नाही, ब्रेकफास्ट
वाजेपर्यंत बघू. चल कुठेतरी.
5च्या नंतर.
ब्रेकफास्ट आमचा हेवी झालाय.
किती?
काय तुका
5च्या नंतर.
हो, 4 संध्याकाळला नाश्ता
जेवायला झालंय का नाश्त्याला
नाश्ता
करायचा आहे का?
झालंय 5च्या नंतर?
नाश्ता नाश्ता, जेवायचा नाही आता.
का कोणी
एवढं हेवी नाश्ता केले ऑलरेडी तुम्ही.
सो मंडळी बघूया.
तो तुम्ही केले, आम्ही नाही केला.
आता
मला भूक लागले.
अरे दोन दोन मसाला डोसे खाल्ले तुम्ही.
काय बोलता?
इथल्या चल पालं भाज्या बिल्या भाज्या खुरू पाक्या दिसतान काही त्याच म्हणून का.
घरा आजच येणार आहो.
सो मंडळी, अशी सगळी आमची मजा मस्ती चालू आहे आणि बघू मध्ये ब्रेक तर कन्फर्म घेऊ. जर जेवायचं तर जेवू, अदरवाईज नाश्ता करू.
टिटवाला आलेला ना करताय.
जे काय असेल तुम्हाला भेटू. आता थोडा वेळ मागे, नाही तर माझ्या डोक्याचे दही होई, म्हणजे डोका दुखतो.
मग त्याला मी थांब थांब, त्याला फोन करून स्टॉक आणायला
काहीच
सो आता
सांगतो मी.
नाही, नुसती नाटकं असताय न्याची.
झोपतो मी.
हा, फोन करून स्टॉक फोन कर.
काही नाटकाने आता झोपून घेतो, भेटूया डायरेक्ट पुढे. चलो. सो मंडळी, आता झोपेतून उठून आणि आता आम्ही पोहोचलो आहोत साई व्हेज फॅमिली.
हे ना आता माग बसायला याला माग बसायला सांग आता, मला नाही जमत बाबा.
हा, <laughs> मला पण नाही जमत. सो मंडळी, अशा काहीशा हॉटेलला मी जेवायला पोहोचलो आहोत. वाजले संध्याकाळचे 4. तर बघूया कसं काय ते आतमध्ये पण सेक्शन आहे. बघूया आता भेटूया जेवतानीच. मंडळी, अशी काय ऑर्डर आलेली आहे आपली.
एक भाजी आहे ना अजून?
या जेवायला या बोला.
साहिलचा प्रश्न मला ऐकायचा होता, काय एक भाजी आहे ना अजून? या दोन अजून एक भाजी आहे.
साहिल जेवला का तू? साहिल जेवला का तू? जेवला का?
<laughs> तर साईला आयरन आणले आल्यापासून जेवला का जेवला का विचारतं.
मग जेव. अरे त्याने निघले निघले तो विषय काढले.
पण साहिलचं काही पोट भर नाही आज.
हा,
साहिलचं काही पोट नाही भर. जेवला का जेवला का?
आज आम्ही जेवण वगैरे करून निघलेलो आहोत. सगळ्यांची पोटं टम झालेली आहेत, इवन माझा सुद्धा.
नाही, मस्त भरलेली आहे, भरल्या नुसती जागाच नाही राहिली.
आणि काय आहेत भरलेली ना मंडळी. तुम्ही इकडे बघू शकता, तुफान आले तुफान. हे बघा कसं तुफान. आणि गावाकडचे वाईब्स मंडळी, खूप सुंदर मजा येते. आणि इकडे पूर्ण ढग भरलेले आहेत.
आता आम्ही गोट्या खेळायला उतरणार गोट्या.
आणि अशी काही आम्ही शिर्डी आम्हाला 158 किलोमीटर आहे आणि सुंदर असं वातावरण आणि खूप मजा येते प्रवासात. आणि कुठे आता आम्ही जातेगाव आम्ही आहेत. आणि असं काहीसं मंडळी समोर मौसम आहे, मौसम झालेला आहे मस्ताना माझे मित्र परिवार सोबत असताना. चला भेटूया पुढे.
नशीब दुसरा.
बघू शकता दोघं दोघं तर लाईव्ह आहे.
मंडळी
सो मंडळी, मी झोपलो होतो आणि आम्ही जसं की तुम्हाला बोललो, आम्ही चाललो होतो शिर्डीला आणि आम्ही आता शिर्डी नगरीत पोहोचलेलो आहोत, ज्याची झलक तुम्हाला मी एक दाखवतो, तुम्ही बघू शकता. साईबाबांची मस्तपैकी एक समोरच बघत असाल तुम्ही उद्यानामध्ये. सो वाईब्सच आला त्या शिर्डीच्या. आणि इकडे आल्यानंतर ना इकडचे सगळे हॉटेलचे नाव साईबाबाच्या नावाने सुरू होतात आणि त्याच्यावर संपतात. आणि आम्ही आता अनवाणी पायांनी आम्ही आता चाललेलो आहोत. बघा ते दोघं पुढे गेले, कारण आम्ही पार्किंगमध्ये इकडे गाडी लावली आणि इकडेच आम्ही सर्व चप्पल वगैरे सर्व ठेवले. मावशी आरामात, बाबाजी मावशी धावत आले. असं मंडळी आता रोड क्रॉस करतो आणि आता भेटूया.
सो मंडळी, आतमध्ये जसं की शिर्डीला तुम्ही आलाच असाल, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. सो आता आम्ही इकडे मोबाईल लॉकरमध्ये जमा करतोय. काश मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दर्शन देऊ शकत असतो, बट ऑब्विसली नाही देऊ शकत. सो तुम्ही आता ॲडजस्ट करून घ्या. आता आल्यानंतर आपण ब्लॉग बोलतात ना कंटिन्यू करूया.
कॉड पण ठेवायला लागतील ना रे, कॉड पण ठेवायला.
सो आता देतो इकडे यांच्याकडे मोबाईल. सो तुमचा अर्धा ब्लॉग आहे याच्यामध्ये, अर्धा ब्लॉग आता यांच्याकडे बनवू. चला जा, आता भेटूया आपण दर्शन घेतल्यानंतर.
9898622222.
चला आता आपण फोन वगैरे घेतलेला आहोत आणि तुम्हाला सांगतो काय सुंदर दर्शन झालं. निकेत, तुझा काय आयुष्यातलं काय एवढा भारी दर्शन पहिल्यांदा?
एवढं भारी दर्शन पहिली बार भेटलं.
निकेत कधीपासून तेच सांगतोय की आयुष्यातलं सगळ्यात भारी दर्शन मला आज भेटलं. म्हणजे विचार करा दर्शन आमचा किती भारी, किती काय.
एवढा वेळ थांबून दर्शन आजपर्यंत कधी भेटलं नाही.
आणि एवढा वेळ थांबलो त्याला मंडळी मी, कारण आम्ही लेट आलोय ना, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी होती. ऍक्च्युली संडे, पण आता ऑलमोस्ट वाजलेत 9:30 व्हायला आलेत, म्हणजे ऑलमोस्ट बंद व्हायला आल्या मंदिराने. मला वाटतं आपण जेवढं आतमध्ये गेट लावला त्याच्यामुळे आतमधल्यानं एकदम फुरसत, एवढं खतरनाक दर्शन ना. तिने आज तीन दर्शन घेतले, तिन्ही दर्शन एवढे भारी घेतले ना मंडळी, तुम्हाला सांगतो मी, खूप भारी वाटलं. आणि आता मग दोघंच आहे आम्ही, आलतो आमचे फोन घ्यायला. आमचे दोन मंडळी पुढे कुठे थांबले, आता शोधू द्या ना. खूप भारी वाटलं मंडळी खरंच. ओम साईराम बोलायचं राहून गेला भाई.
ओम साईराम.
ओम साईराम. चला मंडळी, भेटूया आता पुढे. चलो. तो मंडळी, जसं की तुम्ही मला दर्शन झाले आणि आमचे दोन जण भेटलेत मला, एक चॅटिंग करताना भेटला, एक तो बी चॅटिंग करताना भेटला.
अरे हाय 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 हाय,
तो इकडे आम्ही नव्हता, तुमचा मोबाईल आणायला गेलतो आम्ही.
तुम्ही हरवलेले कुठे? आम्ही तुम्हाला कुठे कुठे गवसला, शेवटी आम्ही तुम्हाला टाकून जायचं ठरवलेलं.
अरे तुमचा मोबाईल आणायला गेलतो आम्ही.
जायचं काय बोलशील ना. आणि मंडळी, जसं की तुम्हाला मगाशी आम्ही तो साईबाबांची मूर्ती दाखवली, तसं तिकडे I love Saibaba बाबा, इकडे फोटो काढायचा क्रेजच वेगळा आहे. आणि इथून तुम्हाला मंदिराचा थोडासा टोक दाखवतो, कारण आतमध्ये तर मोबाईल दाखवला नाही, सो इथून दाखवू शकता. आणि तसंच तुम्हाला लाईव्ह दर्शन सुद्धा मी दाखवतो, तुम्ही लाईव्ह दर्शन सुद्धा घेऊ शकता साईबाबांचं. बोला साई बाबा की जय. तर सगळं लाईव्ह दर्शन सुद्धा तुम्ही घेतला. आणि मंडळी, वाईब्स शिर्डीतल्या वाईब्स, जसं पंढरपूरतल्या वाईब्स असतात, अक्कलकोटच्या वाईब्स असतात, तसं शिर्डीतल्या पण वाईब्स आहेत. प्रत्येक देवस्थान ठिकाणी आपापले वाईब्स देऊन जातं. आणि इकडं असं वाटतं की स्टे करायचा का
बघू आता.
माझी तर आहे तयारी,
मंडळी, याची तयारी आहे, याची तयारी आहे, माझी तयारी आहे, पण भाऊचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जॉबचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे.
जॉबचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या जरा.
नाही तर आम्ही आज इथे स्टे करून उद्या पण 2-3 देवस्थानं नक्की केली असती. कारण जो भक्ती आणि देवांच्या नामस्मरणात जो गोडवा आहे ना मंडळी, तो दुसरीकडे नाहीच आहे. खरं आहे, भले यंग जनरेशन आहे, फिरायची आवड आहे, बात वेगळी आहे, बट इकडे आल्यानंतर ना ती वेगळा गोडवा आहे. सो मंडळी, खूप भारी वाईब्स येतात. सो आता चला बघू आता कसं काय पुढे तुम्हाला दाखवतोच आम्ही. चलो मंडळी, बघा पालखी घेऊन मंडळी आपली चाललेली आहे. थोडासा म्हटलं आल्यासारखं गार्डन पण आपण थोडं एक्सप्लोअर करूया. इकडचा सुंदर गार्डन आहे आणि इकडचा क्लीन पण खूप आहे, क्लीननेस खूप आहे मंडळी शिर्डीमध्ये, तेही तुम्ही बघू शकता. कुठं झाला भाऊ, कुठं आलं?
आलोय दादा.
<laughs> सो हे सगळे पण फिरतात. माझ्या पार्टनर माझ्या बरोबर निखिल तो पण गायब झाला. म्हणजे ते गायब होता, कुठे गेला काय माहिती, ते तिकडे थांबले.
चला रे, let's go. तर मंडळी, पार्किंगला जायचं आहे.
निके व्हिडिओ
भाऊ, माझं किती पार्किंगचं?
कर ना बंद.
माझ्या पार्किंगचं किती?
3-4 हजार रुपये.
3-4 हजार. चाला, म्हणजे महाग आहे ही गाडी. ए, 3-4 हजार रुपये ही गाडी महाग आहे.
मग मी सांगते, 3-4 हजार याच्यावर घे ना, वरचं अर्ध पैसे तुला ठेव, अर्ध आम्हाला दे.
खोल ना थोडासा मला माझ्यासाठी खोल, खोल ना बाई. दिला 3000 रुपये बाई. खोला गेट ना बाय. धन्यवाद मंडल, आभारी. सो मंडळी, थोडीशी मस्ती.
काय?
भेटूया आता डायरेक्ट गाडी. सो मंडळी, आता आम्ही शिर्डीतून निघलेलो आहोत, जसं की तुम्ही बघितलंच, आणि रेडबुल घेतलाय because of सगळ्यांना आले थोडीशी झोप, because सकाळपासून आम्ही मंडळी
मला नाही आली.
आम्हाला नाही आली, तुला झोप आले.
फिरतोय कंटिन्यू. मला तर आलेच बाबा, ड्रायव्हरला देणं गरजेचं होता. तुम्ही पिया नाही पिया.
आम्हाला नाही झोप आली.
सो म्हणजे सकाळपासून तुम्ही बघताय आम्ही कंटिन्यू दर्शन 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 चालू आहे.
या रोडला सध्या गरज आहे रेडबुलची.
आणि इकडं हा या रोडला सरळच्या सरळ. आणि किती आपल्याला मुंबई आता 247 मुंबई आहे, त्यातनं 47 मायनस करा म्हणजे 200 आपला असेल मे बी. सो आता या रोडला गरज का रेडबुलच्या? कारण सरळच्या सरळ आहे मंडळी, ना स्पीड वाढवता येते ना काही स्पीड ब्रेकर ना काही टर्न फन, त्याच्यामुळे सरळच्या सरळ. सो आता भेटूया आपण डायरेक्ट सरळच्या सरळ. <laughs> सो भेटूया आपण. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत, काहीतरी खायचं होतं, बट रेस्टॉरंट जाऊन आता कंटाळलो त्या भाजी खाऊन. सो म्हटलं व्हेजच खाऊया, because of प्रसाद वगैरे सोबत आहे, मूर्त्या वगैरे सोबत आहेत. सो व्हेजच खायचं होतं. सो आता आम्ही आलोय काहीतरी खायला बर्गर किंगमध्ये, बट बर्गर किंग झालाय बंद. सो आता बट ऑब्विसली आम्हाला डायनिंग भेटणार नाही, टेकवेच घ्यावे लागेल काहीतरी ऑर्डर पार्सल.
अभि चोको लावला दिला.
सो आता घेतोय काहीतरी पार्सल आणि आता भेटूया आपण पार्सल घेऊनच. मंडळी, फायनली आमची ऑर्डर आलेली आहे. Thank you so much.
किती वाजले ते?
अरे, आम्हाला फक्त कोक बर्गर त्यांच्यावर दिले.
1:45 वाजले.
<laughs> सो मंडळी, आपली ऑर्डर आले.
सध्या तो कोकच पी.
काही आमचं चालू झालेलं आहे आपलं. तुझा काय उपवास आहे?
जा ते तुला सांगायला मी नाही खायला घेतलं, देतो तुला सगळा.
इकडे फ्राईड चीज आहे, बर्गर तिकडे. साहिल, पेरी पेरी जरा व्यवस्थित मिक्स कर.
वाजल्या न किती त्या दाखव.
वाजले न किती?
दोन. आणि आम्ही मंडळी खडकपाड्याला पोहोचलोय, म्हणजे आपल्या कल्याणमध्ये पोहोचलेलो आहे.
पोचलेलं आहे.
त्याच्यामुळे आता बेफिकर आता.
यांना सांगत होतो घरा जाऊन खाऊ, पण नाही ऐकत.
हो, आणि इकडे हे बसलेले आहेत इकडे आम्ही.
स्वतः बोलला घरी जाऊन का?
सो आता भेटूया आपण खाऊन. सो म्हणजे खाऊन झाले बर्गर बिर्गर, तर यांना आईस्क्रीम खायचं. हे लोक गाडीत बसल्यात, मला पाठवलं आईस्क्रीम घ्यायला. सो आता त्यांना डेझर्टमध्ये आईस्क्रीम हवी आहे. सो आता भेटूया आईस्क्रीम पुढे पोचवूनच.
ए भाई, घे ना.
काय मंडळी, यांचा जीव चालले, तुमचा जीव चालले. घे रे मनीष. ए, नाटक नको करू, घे चल.
तुला ना आता बोलणार होतो मी.
काय यांना डेझर्ट पाहिजे, कोणाला काय काय डिमांड लय हा तुमच्या. बाकी डिमांड एक एकाचे एक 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 डेझर्ट पाहिजे ना, डेझर्ट पाहिजे ना, ह्या पाहिजे.
विषय आडा ना. 2 वाजल्या रातचं ना, तुमचं काय चाललंय? चला ना पटापट.
चला पटापट मंडळी, भेटू आता डायरेक्ट घरी. चलो.
हा, काही दाखवत
सो मंडळी, आमचा एक मित्र चाललेला आहे, निकेत भाऊ.
हा, टाटा, बाय बाय.
काळजी घ्या, भेटूया आता पुढच्या ट्रिपला.
हे आता नेक्स्ट टाइम आम्ही गोवा जातो तर गोव्याला ट्रेन मध्ये ये. हा?
गोव्याला विमानाने बाहेर नाही घेतलं.
नाही, नाटक कर, 5 मिनिटाची नाटक कर.
आणि खूप नाटकं करून अक्कलकोटला पोचलेले आमचे मित्र आता रजा घेत आहेत. चला, बाय बाय.
दुसरे गप्प राहणारे मित्र सुद्धा झाले आहेत. सावकाचा भाऊ, भेटूया पुढच्या ट्रिपला.
साहिल, साहिल जेवला का?
<laughs> जेवून घे भाऊ आरामात. ते आमचा मनीष भाऊला बाय बाय करायची वेळ झाले.
चलो बाय.
चलो बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, भेटूया ना पुढच्या प्लॅन मध्ये. चलो बाय बाय. आणि मंडळी, आपला सामान, प्रसाद वगैरे सर्व घेऊन आपण पोचलेलो आहोत फायनली आपल्या घरी, होम स्वीट होम आपला. चला आता जाऊया घरात ब्लॉग एंड करायलाच. आणि समोर सुद्धा आपल्याला स्वामींचं दर्शन होईल. सो मंडळी, कसा वाटला ब्लॉग? ॲक्च्युली हा दुसरा दिवस आहे मंडळी. कालचा दिवस मी आलो आणि खूप टायर्ड फील होतो. सो आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो, एंड करायचं पण राहून गेलं. त्याच्यामुळे एडिटिंग पण मी आज केली आहे. त्याच्यामुळे ब्लॉग आपला एक दिवस डिले होतं, म्हणजे लेट येतोय, म्हणजे उद्या येईल आपला ब्लॉग. सो कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल, कालचा ब्लॉग पण तिकडचा होता. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तीन तीन दर्शन झाले, जे की एका दिवसात होणं शक्य होत नाही, कारण खूप लांब लांब आहेत मंडळी. तरी पण मी ब्लॉगमध्ये कव्हर केलं. तुम्हाला अक्कलकोटला स्वामींचं दर्शन झालं असेल, पंढरपूरला विठुरायांचं दर्शन झालं असेल, तसंच शिर्डीला साईबाबांचं दर्शन झालं असेल. सो आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल आणि खूप भाविक सुद्धा तुम्हाला दर्शनसुद्धा झालं, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं असेल आजचा ब्लॉग. सो आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या आणि बाय बाय.